हॅलो फ्रेंड्स वेलकम टू माय चॅनल आय हॅव विथ इंग्लिश लेट्स लर्न डेली सेंटेन्सेस रोहित परीक्षेत नापास झाला रोहित फेल इन द एक्झाम्स रोहित फेल इन द एक्झाम्स ती असहाय्य आहे शी इज हेल्पलेस शी इज हेल्पलेस मला तीन किलो तूरडाळ पाहिजे आय वॉन्ट थ्री के जी पिजन पीज आय वॉन्ट थ्री के जी पिजन फीज मी तुझं ऐकायला पाहिजे होते आय शूड हॅव अक्सेप्टेड युअर वर्ड्स आय शूड हॅव अक्सेप्टेड युअर वर्ड्स तू मला मिस केले का डीड यू मिस मी डीड यू मिस मी तिथे लवकर पोहोच गेट दे अर्ली गेट दे अर्ली टीचर म्हणाल्या त्याला खूप अभ्यास करण्याची आणि सुधारण्याची गरज आहे टीचर सेड ही नीड्स टू स्टडी हार्डर अँड इम्प्रूव टीचर सेड ही नीड्स टू स्टडी हार्डर अँड इम्प्रूव तुला मदतीची गरज आहे का डू यू नीड एनी हेल्प डू यू नीड एनी हेल्प या सुरीला धार नाही धीस नाईफ इज डल धीस नाईफ इज डल मला पावसात गाडी चालवायला आवडत नाही आय डोंट लाईक ड्रायविंग इन द रेन आय डोंट लाईक ड्रायविंग इन द रेन लाईट गेली द पॉवर वेंट ऑफ द पॉवर वेंट ऑफ आजपासून मी कधीही तिथे जाणार नाही फ्रॉम टुडे ऑनवर्स आय विल नेव्हर गो गोदेअर फ्रॉम टुडे ऑनवर्ड्स आय विल नेव गो देअर आतच थांब स्टे इन साईट स्टे इन साईट माझ्या गाडीतील पेट्रोल संपल्यामुळे मला उशीर झाला आय गॉट लेट बिकॉज माय कार रॅन ऑफ आय गॉट लेट बिकॉज माय कार रॅन ऑफ ही संधी हातातून जाऊ देऊ नको Don't let this chance go from your hands. Don't let this chance go from your hands. Goodbye, friends.